राधानगरी तालुक्यात रमजान ईद उत्साहात पार पडली. मुस्लिम बांधवांनी सकाळी गावागावातील मशिदीमध्ये नमाज पठण केलं. देशात शांतता राहू दे, देशातील जातीभेद कमी होऊ दे आणि शेतकरी राजा सुखी होऊ दे अशी प्रार्थना करण्यात आली. राधानगरी तालुक्यातील 12 गावात रमजान ईद भक्तिभावानं साजरी करण्यात आली. तुरंबे इथल्या मशिदीमध्ये रागीब शेख यांनी नमाज पठण केलं. सर्वांना सुखी ठेव, आपापसातील वाद मिटू देत, हिंदू मुस्लिम बांधव एकत्र गुण्या गोविंदानं नांदू देत आणि शेतकरी राजा सुखी होऊ दे अशी प्रार्थना केली. नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे आज मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईद आणि तुरंबेतील यात्रेचा मुख्य दिवस हा योगायोगच म्हणावा लागेल. हिंदू मुस्लिम बांधवांच्या ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुरंबे इथं रमजान ईद आणि गावची यात्रा हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र साजरी केली. मुस्लिम बांधवांना सरपंच दयानंद कांबळे, माजी सरपंच नामदेवराव किल्लेदार, पत्रकार श्रीकांत जाधव, भरत देवर्डेकर यांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बिद्री साखर कारखान्याचे संचालक फिरोज खान पाटील, शाकीर पाटील, सिकंदर पाटील, डॉक्टर नूर पाटील, झाकीर पाटील, माजी सरपंच मंजूर बागवान, कादर मुल्लाणी, समीर पाटील, उस्मान बेगुलजी, वासिम बागवान यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते.